राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील अपघाताची शृंखला थांबवावी तसेच रस्त्याच्या मधोमध पडलेले खड्डे तसेच भेगा तात्काळ बुजवाव्या या मागणीकरिता आज महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या जिल्हाध्यक्षा प्रशंसा मनोज अंबेरे यांच्या मार्गदर्शनात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यात आले. येणाऱ्या आठ दिवसात रस्ता दुरुस्त न झाल्यास मनसे स्टाईल आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या वतीने देण्यात आला. अकोला जिल्ह्यात अपघाताची शृंखला दिवसेंदिवस वाढत चालली आहे. रोज होणाऱ्या रस्ते अपघातामध्ये अनेक नागरिकांचा बळी गेला आहे. जास्तीत जास्त अपघात हे नव्याने बनलेल्या कॉन्क्रीट रस्त्यांमुळे घडत आहेत. अशातीलच एका रस्ते अपघात बाबत आज महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना आक्रमक भूमिका बजावताना दिसून आली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील हॉटेल तुषार ते समर्थ आयुर्वेदिक रुग्णालय पर्यंतच्या रस्त्याच्या मधोमध खड्डे व भेगा असल्याने सहा जून दोन हजार चोवीस रोजी दोन निष्पाप युवकांचा रस्ता अपघातात मृत्यू झाला होता. सदरच्या रस्त्यावरील दुर्दशेबाबत महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या जिल्हा अध्यक्षा सौ प्रशंसा मनोज अंबेरे यांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत सदरचा रस्ता तात्काळ दुरुस्त करून अपघात घडण्याच्या घटना थांबविण्याची मागणी केली होती. जिल्हाधिकारी यांनी सदर विषयाचे पत्र संबंधित विभागाला पाठविल्यानंतर पण संबंधित प्रशासनाची कुंभकर्णी झोप उघडली नाही. त्यातच सहा जून दोन हजार चोवीस रोजी याच ठिकाणी झालेल्या रस्ते अपघातामध्ये दोन युवकांचा नाहक बळी गेला. सदर रस्त्यावरील अपघात थांबवावे याकरिता आज महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या जिल्हाध्यक्षा प्रशंसा मनोज अंबेरे यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाचे कार्यकारी अभियंता अश्विन चव्हाण यांची भेट घेत त्यांना मनसे स्टाईलमध्ये विचारणा केली. सुरुवातीला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाचे कार्यकारी अभियंता यांनी उडवा उडवीची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या पदाधिकारी यांनी आक्रमक भूमिका घेतली असता संबंधित अधिकाऱ्यांनी याबाबतीत अमरावती येथील भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणला तात्काळ पत्रव्यवहार करीत सदरचा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून देण्याची तयारी दर्शवली. येणाऱ्या आठ दिवसात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील हॉटेल तुषार ते समर्थ आयुर्वेदिक रुग्णालय पर्यंतच्या रस्त्याच्या मधोमध असलेले खड्डे तसेच भेगा संबंधित विभागाने बुजवून रस्ता दुरुस्त न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या वतीने महामार्ग तसेच कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात मनसे स्टाईल आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या जिल्हाध्यक्षा सौ प्रशंसा मनोज अंबेरे यांच्यासह शहर उपाध्यक्ष सौ रुपाली गमे, विभाग अध्यक्ष सौ सुषमा पाटील, सुकोडा येथील सर्कल अध्यक्ष सौ संगीता मेसरे, विभाग अध्यक्ष सौ संगीता चोपडे, शाखा अध्यक्ष सौ सारिका नरडे, घुसर येथील शाखा अध्यक्ष सौ प्रिया ठाकूर यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना जिल्हाध्यक्ष अकोला.
आता काही सहा तारखेलाच राष्ट्रीय महामार्ग सहावर ॲक्सिडेंट झालेला आहे, तिथे दोन जणांचे बळी घेत गेलेले आहे. तर या राष्ट्रीय महामार्गाचा आम्ही दिनांक वीस रोजी दोन हजार तेवीसमध्ये आम्ही यांना निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनामार्फत जिल्हा जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की संबंधित अधिकाऱ्याला मी ते हँडओव्हर करतो आणि त्याच्यानंतर ती योग्य तिथे नियोजन आपण करू. ते नियोजन नियोजन झालं नाही, त्यामुळे इथे ॲक्सिडेंट झालेला आहे आणि याचे जबाबदार हे पूर्णपणे प्रशासनच आहे. हे आम्ही त्यांना आज मी कार्यकारी अभियंता अश्विनजी चव्हाण साहेबांना भेटण्यासाठी आम्ही राष्ट्रीय महामार्गाच्या ऑफिसवर गेलो होतो आणि तिथे भेटल्यानंतर त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले आणि ज्या जेव्हा आम्ही मनसे स्टाईलने त्यांना जबाब विचारला तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांची चूकसुद्धा मान्य केली आणि संबंधित अधिकाऱ्याला त्यांनी अमरावतीला फोन लावला आणि त्यांच्यासोबत बोलणं करून दिलं. त्यांना मी बोलल्यानंतर येत्या आठ दिवसात जर हे काम झालं नाही तर आम्ही मनसे स्टाईलने तुम्हाला काम करण्यास भाग पाडू हे दिलं आणि संबंधित कंपनीवर योग्य ती कारवाई व्हावी हे सुद्धा मी त्यांना बोलले. त्याच्यानंतर त्यांनी त्यांनी सुद्धा बोललं की योग्य ती कारवाई आम्ही करू, तुम्ही निश्चिंत राहा आणि येत्या येत्या आठ दिवसात आम्ही तुम्हाला पूर्णपणे काम करून तिथे तुम्हाला फोटोज वगैरे पाठवू हे आश्वासन दिले. आणि जर हे काम झालं नाही तर योग्य पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना त्यांना जाब विचारणार आणि योग्य ते आंदोलन करणार.